नमस्कार, मी स्नेहा गावकर. सध्या marathi चित्रपटांची चित्रपटगृहांमध्ये रांग लागली आहे. अशातच हृता दुर्गुळे आणि ललित प्रभाकरचा आरपार हा सिनेमा प्रेक्षकांच्या मनामधून आरपार व्हायला सज्ज झालाय. 12 सप्टेंबरला हा चित्रपट सिनेमागृहात प्रदर्शित झालाय. अर्थातच चित्रपट प्रदर्शनापूर्वी ट्रेलर, टीझर, गाण्यांनी चित्रपटाची बरीच हवा केली आणि आता हा सिनेमा प्रेक्षकांच्या मनात घर करतोय. तुम्ही अजून हा सिनेमा पाहिला नाही का? चिंता नसावी. आज मी तुम्हाला हा सिनेमा का पाहावा यामागची 5 प्रमुख कारणं नेमकी कोणती आहेत ते सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. चित्रपट पाहण्यामागच्या प्रमुख कारणांपैकी पहिलं म्हणजे ललित ऋताचा अभिनय. ललित ऋताचा वाढदिवस हा 12 सप्टेंबरला आहे, त्यामुळे चाहत्यांसाठी ही पर्वणीच म्हणायला हवी आणि त्यांच्या प्रत्येक चाहत्यानं हा सिनेमा आवर्जून त्यांना वाढदिवसाची भेट म्हणून पाहायला हवा. याशिवाय बोलायचं झालं तर ललित ऋताचा अभिनय हा अर्थातच वाखाणण्याजोगा आहे. त्यांची केमिस्ट्री इतकी रिअल वाटते की ते खरोखरच रिअल कपल आहेत की काय असं वाटतंय. त्यांच्यातील प्रेम, भांडण, दुरावा हे सगळं स्क्रीनवर पाहताना खरंखुरं वाटत होतं. यात अजून एक मुद्दा मला आवर्जून ऍड करावासा वाटतोय, तो म्हणजे ललित हा चित्रपटांच्या बाबतीत खूप चुजी आहे, म्हणजे चित्रपटांची निवड करण्याच्या बाबतीत. आणि ललितनं हा चित्रपट निवडलाय म्हणजे नक्कीच या चित्रपटात काहीतरी खास बात आहे. ललितचं बॉडी ट्रान्सफॉर्मेशन हे तरुणाईला घायाळ करणारं आहे, तर ऋताचा ग्लॅमरस चेहरा, निरागसता ही नेहमीप्रमाणे तितकीच ताजी तवानी दिसतीये. स्क्रीनवर पाहताना ऋता ललितला बरीच फिजिकल आव्हानं होती आणि ती त्यांनी अचूक पार पडली आहेत हे सुद्धा स्पष्ट दिसतंय. हा चित्रपट पाहण्यामागचं दुसरं आणि महत्वाचं कारण म्हणजे संगीत. बाप संगीत आहे. या चित्रपटातील गाण्यांना दिग्गज कलाकारांची फौज लाभली आहे. शंकर महादेवन, अवधूत गुप्ते, आदर्श शिंदे, आनंदी जोशी, अंकिता जोशी, वैशाली सामंत आणि गुलराज सिंग यांनी सुमधुर स्वरात ही गाणी स्वरबद्ध केली आहेत. गुलराज सिंग यांचं संगीत या चित्रपटाला लागलंय म्हणजे सोने पे सुहागा. या चित्रपटात एक गाणं आहे जागरण गोंधळ, जे जेव्हा सुरू झालं तेव्हा अक्षरशः अंगावर काटा आला. असं जागरण गोंधळचं सॉन्ग मी आतापर्यंत तरी पाहिलं नाहीये. डॉक्टर गणेश चंदन शिवे यांच्या दमदार आवाजात स्वरबद्ध झालेलं हे जागरण गोंधळ गाणं प्रत्येकानं चित्रपटगृहातच जाऊन पाहायला हवं. हा सिनेमा पाहण्याचं आणखी एक कारण म्हणजे दिग्दर्शन. चित्रपटात काहीतरी दाखवायचंय म्हणून थुकरट न दाखवता मॅच्युअर लव्ह स्टोरी दिग्दर्शकानं उत्तमरित्या मांडली आहे. आपण नेहमीच पाहत आलोय की प्रेम होतं, दोन प्रेमीयुगुल भेटतात, त्यांचं प्रेम होतं, त्यांच्यात दुरावा येतो, त्यांचं नातं तुटतं आणि कथा संपते. पण हा तोच तोच रटाळपणा या सिनेमात पाहायला नाही मिळत आहे आणि हीच दिग्दर्शकाची खास बात आहे. दिग्दर्शक गौरव पत्की यांनी अगदी अचूकरित्या आणि विचारपूर्वक अशी एक सुंदर अशी लव्ह स्टोरी मोठ्या पडद्यावर मांडली. पडद्यावर दिसणारा प्रत्येक कलाकार दिग्दर्शकानं त्याच्या नजरेतून बांधून ठेवलाय हे अगदीच वाखाणण्याजोगं आहे. हा चित्रपट पाहण्यामागचा अजून एक कारण म्हणजे संवाद.
प्रत्येक चित्रपटाचे संवाद हे नेहमीच लक्षवेधी असतात, पण याचेही संवाद अगदी स्पष्ट, लक्षवेधी आणि प्रेक्षकांना कळणारे आहेत. प्रेमात अदलमदलं काही नसतं, प्रेमात वेड लावायची ताकद असते, फक्त पार्टनर चांगला मिळायला हवा, असे काही संवाद आहेत जे प्रत्येकाच्या मनाला भिडणारे आहेत. चित्रपटातील राग, प्रेम, द्वेष याची भाषा ही उत्तम आणि सहज सोपी असल्याने प्रत्येक वयोगटाला कळणारी आहे. तरुण पिढीच्या जवळचे हे संवाद आहेत असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. AARPAR सिनेमा पाहण्याचं आणखी एक प्रमुख कारण म्हणजे सिनेमॅटोग्राफी. एखाद्यानं पाहताना ती स्क्रीन नीटनेटकी, सुंदर दिसावी यासाठी प्रत्येक डीओपी मेहनत घेत असतो. दिग्दर्शकाच्या नजरेतून जरी हा सिनेमा बांधला गेला असला तरी डीओपीचं प्रामाणिक मत यात अग्रस्थानी असतं. आरपारच्या डीओपीनं प्रत्येक सीन लार्जर दॅन लाईफ ठेवण्याचा प्रयत्न केलाय. चित्रपटाच्या शेवटच्या भागात ललित ऋताचा एक सीन आहे ज्यामध्ये ते उंच डोंगरावर पाठमोरे उभे असतात. तो सीन ज्या पद्धतीनं डीओपीनं शूट केलाय म्हणजे लाजवाबच. इतकेच नव्हे तर चित्रपटातील इतर कलाकारांचे भावही डीओपीनं इतके अचूक टिपले आहेत की मन भरून येतं. तर ही होती AARPAR सिनेमा पाहण्यामागची 5 प्रमुख कारणं. तुम्ही हा सिनेमा पाहिला नसेल तर चित्रपटगृहात जाऊन नक्की पहा आणि तुम्हाला हा सिनेमा कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.